नमस्कार, मी प्रिया. प्रियाच्या सोपी रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपण कोबी मंचुरियन कसे करायचे ते बघणार आहेत. अगदी गाड्यावर मिळतात तसेच क्रिस्पी आणि कुरकुरीत मंचुरियन आज आपण बनवलेले आहेत. कॉर्नफ्लॉवरचा सुद्धा वापर केलेला नाही, तरीसुद्धा आपले मंचुरियन एकदम क्रिस्पी आणि कुरकुरीतच झालेले आहेत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला की तुम्हाला समजेल की मंचुरियन तुम्हाला कसे बनवायचे आहेत ते, आणि एकदम सोपी पद्धत आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा, सोबतच बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे माझ्या रेसिपी रोजच्या रोज तुमच्यापर्यंत येतील. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी एक वाटी पोहे घेतलेले आहेत. हे पोहे आपण जे कांदे पोहे बनवतो तेच पोहे आहेत. तर इथे मी पोहे चांगले निवडून घेतलेले आहेत. एक वाटीभर आपण पोहे घेतलेले आहेत. तर हे पोहे आपण मिक्सरला बारीक दळून घेणार आहेत. आपण कॉर्नफ्लॉवरचा वापर केलेला नाही, त्यासाठी आपण इथे पोहे वापरणार आहेत. यामुळे आपले मंचुरियन एकदम कुरकुरीत आणि क्रिस्पी होतात. इथे मी पोह्याचे आपलं पीठ मिक्सरमध्ये पीठ दळून घेतलेलं आहे. एकदम बारीक असं पीठ आपण दळून घेतलेलं आहे. नंतर इथे मी कोबी चिरून घेतलेला आहे. माझ्याकडे थोडाच कोबी होता म्हणून मी सुरीने त्याला कापून घेतलेला आहे. तुमच्याकडे जर अख्खा मोठा कोबी असेल तर तुम्ही तो किसणीने किसून सुद्धा घेऊ शकता. त्यासाठी इथे मी पाऊण वाटी पोह्याचं पीठ घेतलेलं आहे. आणि सोबतच आपण गव्हाचं पीठ सुद्धा वापरणार आहे. तुमच्याकडे आपण जे रोज चपातीला पीठ वापरतो तेच गव्हाचं पीठ आहे. इथे मी गव्हाचं पीठ छोटी वाटी चाळून घेतलेलं आहे आणि कांदा लसूण मसाला घेतलेला आहे. यामुळे सुद्धा खूप छान टेस्ट येते. जर तुमच्याकडे मैदा असेल तर तो सुद्धा तुम्ही वापरू शकता मैदा. तर इथे मी आपलं जे पोह्याचं पीठ आहे ते कोबीवर टाकून घेणार आहे. आणि जे गव्हाचं पीठ घेतलं होतं ते अगदी 3 ते 4 चमचे आपण टाकून घेणार आहे. पीठ आपण जसं लागेल तसं तसं टाकणार आहे. नंतर अर्धा चमचा हळद टाकून घ्यायची आहे. आलं आणि लसणाची पेस्ट खलबत्त्यामध्ये बारीक अशी वाटून घेतली होती.
आणि इथे मी एक टोपण सोया सॉस वापरलेला आहे, तर तुमच्याकडे असेल तर टाकू शकता, हो ऑप्शनल आहे. यामुळे सुद्धा खूप छान टेस्ट येते आणि बाजारात जे मंचुरियन असतं त्यामध्ये सुद्धा सोया सॉसचा वापर केला जातो. इथे मी चवीनुसार मीठ टाकून घेतलं आहे आणि आपण जो अंबारी मसाला घेतला होता तो 1 चमचा मसाला टाकून घेतलेला आहे. अगदी थोडंसं लाल तिखट टाकलेलं आहे. हे आपलं रोजच्या वापरातील घरगुती लाल तिखट आहे. आणि इथे फूड कलर म्हणजे आपण खायचा कलर वापरलेला आहे, तर तो ऑप्शनल आहे. यामुळे कलर खूप छान येतो म्हणून मी थोडासा अगदी चिमूटभर कलर टाकलेला आहे. आता हे सर्व सुके जिन्नस आपल्याला कोबीमध्ये चांगले मिक्स करून घ्यायचे आहेत. मी इथे जरा कोबी जाडसर चिरला होता, त्यामुळे थोडंसं जास्त पाणी सुटणार नाही. आणि तुम्ही जर खिसणीवरती कोबी चिरून घेतला की कोबीच्याच अंगाला पाणी सुटतं, म्हणून पाण्याचा वापर करायचा नाही. अजून थोडंसं आपल्याला पीठ लागल म्हणून मी थोडंसं गव्हाचं आणि पोह्याचं पीठ टाकून घेतलं आहे. तुमच्याकडे जेवढा कोबी आहे त्यानुसार तुम्ही पीठ आणि मसाले वापरू शकता. जर तुमच्या घरात जास्त माणसे आहेत आणि तुम्ही पूर्ण कोबी घेतलेला असेल तर तुम्ही जास्त पीठ वापरू शकता. इथे मी दोघांसाठीच मंचुरियन बनवत आहे म्हणून थोडंसंच कोबी आणि मसालेसुद्धा थोडे थोडे वापरलेले आहेत. आता अगदी 2 ते 3 चमचे पाण्याचा हात मारणार आहेत आपण. 2 ते 3 चमचे पाणी टाकून आपण पीठ चांगलं एकजीव करून घेणार आहेत. हे पीठ आपल्याला जास्त पातळ करायचं नाही, अगदी कोरडं ठेवायचं आहे, पण ते हाताला पण चिटकलं नाही पाहिजे. आपण जसं भज्याला पीठ करतो त्या प्रकारे सुद्धा आपल्याला पीठ मळून घ्यायचं नाही. तसं बघू शकता तुम्ही, आपलं मंचुरियनचं पीठ इथं तयार झालेलं आहे. तर गॅसवरती कढई गरम करायला ठेवली आहे, त्यामध्ये तेल टाकून चांगलं कडकडीत तापवून घ्यायचं आहे आपल्याला. आता आपण याचे मंचुरियन बनवणार आहेत. एक एक करून तेलामध्ये मंचुरियन आपल्याला सोडून घ्यायची आहे. जर तुम्हाला एकदाच मोठा गोळा घेऊन तेलामध्ये भजे सोडता येत असतील तर तरीसुद्धा तुम्ही सोडू शकता, पण जर तसं जर तुम्हाला जमत नसेल तर तुम्ही एक एक करून सुद्धा मंचुरियन त्यामध्ये टाकू शकता. मंचुरियन तळताना गॅस आपल्याला कमी ठेवायचा आहे, कारण जर आपण गॅस फुल केला तर आपले मंचुरियन वरूनच तळले जातात आणि मध्ये तसंच कच्चं राहतं.
म्हणून गॅस कमी करून आपल्याला मंचुरियन चांगले एक 2 ते 3 मिनिट चांगले तळून घ्यायचे आहेत. चमच्याने त्याला एकदा हलवून घ्यायचं आहे. झाऱ्याने सुद्धा त्याला खालीवर करून घ्यायचं आहे. यामुळे आपले मंचुरियन अगदी छान तळले जातात. गॅस कमी करून आपल्याला मंचुरियन क्रिस्पी होईपर्यंत तळून घ्यायचे आहेत आणि कलर टाकल्यामुळे मंचुरियनला खूप सुंदर रंग आलेला आहे. तर मंचुरियन आपले तळून झालेले आहेत. तर झाऱ्यामध्ये काढून ते आपल्याला एका पेपरवरती टाकून घ्यायचे आहेत. बघू शकता तुम्ही, आपले मंचुरियन खूप सुंदर तयार झालेले आहेत. तर बाजारामध्ये असे गोल प्रकारे सुद्धा मंचुरियन बनवला जातात. तर मी काही गोल मंचुरियन सुद्धा तुम्हाला करून दाखवणार आहे. हे तुम्ही एकाच वेळी जास्त बनवून ठेवलात तरी चालतं आणि ते नंतर तेल चांगलं तापलं की एकाच वेळी जेवढं तुमच्या कढईमध्ये बसतील तेवढे मंचुरियन तळून घ्यायचे आहेत. आता गॅस कमी करून आपल्याला मंचुरियन चांगले तळून घ्यायचे आहेत, नाहीतर मध्ये आपले मंचुरियन कच्चे राहतील. बघा, हे सुद्धा मंचुरियन आपले छान तळलेले आहेत. तर आपण हे झाऱ्यामध्ये काढून घेणार आहेत आणि एका पेपरवरती प्लेटमध्ये ठेवून द्यायचे आहेत. बघू शकता तुम्ही, आपले सर्व मंचुरियन तळून तयार झालेले आहेत. छोट्या कोबीमध्ये आपले दोघांना खाण्याइतपत भरपूर मंचुरियन होतात. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. पुन्हा भेटूयात अशाच एका खमंग रेसिपी बरोबर.